नौटंकी सोडा, शासनादेश बदलून नुकसानग्रस्तांना भरीव मदत करा, किसान सभेची मागणी. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राला मुसळधार पावसाने झोडपून काढलंय. ठिकठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. शेतकरी सरकारी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. सरकारचे मंत्री आणि मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री देखील शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले आहेत. दुसरीकडे विरोधकांकडून राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी होते आहे. शिवाय सरकारने जाहीर केलेली दोन हजार कोटींची मदत तुटपुंजी असल्याचं मत विरोधकांचं आहे. अशा परिस्थितीत आता नौटंकी सोडा, शासन आदेश बदलून नुकसानग्रस्तांना भरीव मदत करा अशी मागणी शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या किसान सभेनं केलेली आहे. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाचा दौरा करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्री महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. कोणी ट्रॅक्टरवर चढून पाहणी करतंय, कोणी होडीत बसून फोटो काढतंय, सोशल मीडियावर हे फोटो टाकत आहेत. मंत्र्यांनी अशा प्रकारे नौटंकी करण्यापेक्षा कार्यालयात बसावं, मंत्रालयात बसावं. त्यांचा तीस मे दोन हजार पंचवीस हा शासन आदेश, ज्याच्यामध्ये कोरडवाहू शेतीसाठी केवळ आठ हजार पाचशे रुपये, बागायती जमिनीसाठी फक्त सतरा हजार रुपये, बहुवर्षीय पिकांसाठी केवळ बावीस हजार पाचशे रुपये एवढीच मदतीची तरतूद आहे. लाखो रुपयांच्या गायी वाहून गेल्या आहेत, त्याला भरपाई म्हणून दुधाळ जनावरांमागे केवळ सदतीस हजार पाचशे रुपये एवढ्या तुटपुंज्या मदतीची तरतूद आहे. तो शासन आदेश बदला अशी मागणी किसान सभेचे नेते अजित नवले यांनी केलेली आहे.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वेगवेगळ्या खात्याचे मंत्री आता महाराष्ट्राभर फिरतायत. कुणी ट्रॅक्टरच्या टपावर चढतंय, कुणी होड्यांमधून फिरताना फोटो काढताय, तर कोणी पाण्यात उतरून शेतकऱ्यांच्या ह्या दुःखाची पाहणी करतंय. मला वाटतं ह्या सगळ्या नौटंकी करण्यापेक्षा मंत्रालयात बसून त्यांचा जो तीस मे दोन हजार पंचवीसचा शासनादेश आहे तो जर बदलला, ज्याच्यामध्ये सांगितलंय की एक हेक्टर कोरडवाहू जमीन जर खराब झाली तर आम्ही किती रुपये देणार, आठ हजार पाचशे रुपये फक्त, ज्याच्यामध्ये एक एकरची नांगरणी सुद्धा होणार नाही. बागायती जमीन खर्च खराब झाली तर किती देणार, प्रति हेक्टरी केवळ सतरा हजार रुपये. आमच्या लाख रुपयाच्या, लाख सव्वा लाख रुपयाच्या गायी वाहून गेलेल्या आहेत, त्यासाठी हे किती रुपये देणार शासनादेशाप्रमाणे, तर केवळ सदोतीस हजार पाचशे रुपये, ज्याच्यामध्ये गायीचं काहीच भरून निघणार नाही. त्यामुळे नौटंकी करत पाण्यात फोटो काढून, जहाजावर फोटो काढून, होड्यांमध्ये फोटो काढून सोशल मीडियावर टाकण्याऐवजी मंत्रालयात बसा, हे शासनादेश बदला, जे निकष पीक विम्याचे तुम्ही काढून टाकले त्याच्यामध्ये आज आम्हाला ह्या अतिवृष्टीमध्ये मदत मिळाली असती, तो पुनर्प्रस्थापित करा. आणि अभूतपूर्व परिस्थिती आहे, त्याच्यामुळे शासन आदेशाच्या पलीकडे जात एका एकरला किमान पन्नास हजार रुपये कसे देता येईल शेतकऱ्यांना, आणि ज्या शेतमजुराचं आज श्रमाचं नुकसान झालेलं आहे, त्याला जगणं मुश्किल झालेलं आहे, त्याला तातडीची पंचवीस हजार रुपये मदत ही कशी देता येईल यासाठी शासनादेश काढा, धोरण घ्या. हे करणं आज जास्त महत्वाचं आहे. नौटंकी करण्यापेक्षा अशा प्रकारचे निर्णय हे राज्य सरकारने, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतले पाहिजेत. अशा प्रकारचं आवाहन किसान सभेच्या वतीनं आम्ही त्यांना करतोय. नौटंकी थांबवा, ठोस मदत करा, ही कळकळीची विनंती किसान सभेच्या वतीनं आम्ही त्यांना करतो आहोत.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.